माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रणजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित ज्या महाराष्ट्रामध्ये हा मतदारसंघ चर्चेमध्ये आला आणि उद्याच्या विजयाचे शिल्पकार असणारे उमेदवार आदरणीय रणजितदादा, माझे मार्गदर्शक व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुरेश आबा, आमचे तालुक्याचे अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, व्यासपीठावरची सर्वच उपस्थित मंडळी. खरं तर दादा, माढा लोकसभा मतदारसंघ आज संपूर्ण देशामध्ये चर्चेत आहे. आज राष्ट्रवादी युवकचा कार्यकारी अध्यक्ष म्हणून या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करत असताना सांगोला असेल, माढा असेल, करमाळा असेल, माळशिरस असेल व पंढरपूर मधला काही भाग असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस संघटना तुमच्यासाठी जीवाचं रान करेल हा विश्वास या बैठकीच्या निमित्तानं मी तुम्हाला देतो. आपली उमेदवारी जाहीर होऊन कदाचित एक महिना झाला, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक महिन्यापासून महायुतीच्या उमेदवाराचं काम करायचं आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणायचा यासाठी नक्की प्रयत्नशील आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला, पण हा माळशिरस तालुका अजून पारतंत्र्यामध्ये जगत आहे. या माळशिरस तालुक्याला स्वतंत्र करण्याची एक संधी आज या निवडणुकीच्या निमित्तानं मिळालेली आहे. आणि या जर माळशिरस तालुका स्वतंत्र करायचा असेल तर आज तुम्ही आम्ही मिळून नाही तर प्रत्येकानं कंबर कसून त्या ठिकाणी कामाला लागणं आजपासून गरजेचं आहे. उद्याचा दिवस जर विकासाचा दिवस उगवायचा असेल, उद्याचा तरुणांचं भविष्य जर त्या ठिकाणी आपल्याला उज्ज्वल करायचं असेल तर आदरणीय रणजित दादांना त्या ठिकाणी आपल्या सर्वांना साथ द्यायची आहे. आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही या माळशिरस तालुक्यामध्ये असो, सोलापूर जिल्ह्यामध्ये असो काम करतोय. माळशिरस तालुक्यामध्ये काम करत असताना माझी युवकची संघटना त्या ठिकाणी आज सर्व सर्व तालुक्यामध्ये जीवाचं रान करून त्या ठिकाणी तळागाळामध्ये काम करते. आज कोण पण उठतंय, आदरणीय अजितदादांवरती बोलतोय, पण त्या लोकांना माहित नाही की अजितदादा कोण आहेत. अजितदादांनी नुसतं बघितलं तर ह्याचं डिपॉझिट जप्त होईल, याचा विचार काही लोकांना त्या ठिकाणी पडलाय. अरे तुझ्याकडे जेवढी ग्रामपंचायत सदस्य नाही ती, तुझ्याकडे जेवढी सरपंच नाही ती, तेवढी अजितदादाकडे आमदार आहे ती, एवढं लक्षात ठेव. या सभेच्या निमित्तानं मी एकच सांगतो, अजितदादाचा नाद ज्या व्यक्तीनं या तालुक्यामध्ये केलेला आहे 2024ला अजितदादाच्या शब्दावरती त्या व्यक्तीचा नाद आम्ही पुराच करणार एवढं या निमित्ताने सांगतो. आणि येणाऱ्या 7 तारखेला महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितदादा नाईक निंबाळकर यांना प्रचंड बहुमताने विजय करायसाठी तुम्ही आम्ही त्या ठिकाणी कंबर कसायची एवढंच सांगतो. आणि या सभेला आज आपण उत्स्फूर्तपणे उपस्थित राहिला त्याबद्दल राष्ट्रवादी युवकचा कार्यकारी अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.